चला, झाली सुरुवात एकदाची. होय आहे. एक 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 बनवायचं चाललंय. ही काय बनवतोय आपण? सांगा की बाई, व्हिडिओ तुम्ही बोलाय पाहिजे.
आता तू काय दोन चार दिवस झालं गागते, सांग की.
आ? ही कसं बनवल्यास सांगा तुम्ही रेसिपी, तुमची रेसिपी म्हणजे काय काय टाकलंय ह्याच्यात?
आता सगळं तुझ्या हाताने झालंय म्हणजे तुझ्या ध्यानात पाहिजे का नाही आता?
आपण माझ्या ध्यानात आहे की, पण तुम्ही व्हिडिओत बोलाय पाहिजे.
काय आता लसणाची चटणी टाकली, हळद टाकली, जिरी टाकली, मटकीची डाळ दळली घरी.
बघ एवढं टाकलंय. छान अशी मटकीची डाळ, गावरान मटकीची डाळ आणली, छानपैकी वाळवली थोडी, एक 15-20 मिनिटं, लय नाही वाळवायची त्याला आई म्हणतात. आणि मग दळली. परत मिरच्या तर तुम्ही 2-3 दिवस झाले बघताय आपण वाळा इकडं इकडं घालतोय. ती लसणा चटणी केली रात्री गावरान लसूण टाकून, होय मस्तपैकी.
हम्म.
आणि मग ती लसणाची चटणी, मटकीची डाळीचं पावडर, पीठ, पावडर म्हणजे पीठ.
हम्म.
नको बाळा, आमची शुभ्रा करते येड्यावनी, नको म्हणलं तरी ऐक नाही. नको बाबू, म्हणजे हात बीत मध्ये नाही घालत, नुसतं रडती लांबनं. हो का?
हम्म. हम्म. धर धर. हम्म.
हा घे. हा हुशार बाळ, हुशार बाळ. सांडगं काय बनवून देना होय. हाय तर आता रडती, तिचं पप्पा तिला घ्यायला हाय तर ना. तुम्ही म्हणता इतकं काय सांडग्याचं नडलंय पुरील रडावताय, पण तसं काय सुद्धा नाही. आता आपल्याला उन्हाळा कामाचा व्यवसाय सुरूच करायचा आहे. ऊन चांगलं म्हणजे वाढाय वगैरे लागले. आता अगोदर सावलीला सांडगे घालणार आणि मग नंतर उन्हात टाकणार होय.
हम्म.
आता चालल्यात ही पीठ मळून तर करायचं चाललंय. जसं उरकते तसं हळूहळू पीठ मळून दिवस दिवसभर आता हीच कामं चालायची. ही तर काय तिला आली झोप, तिला आता झोपवायची, म्हणजे आपलं काम होतंय तोपर्यंत होतंय. म्हणजे आता चालूच इथनं पुढं काय आका दिवस जरी गेला ना तरी काम होत नाही. ऑर्डर पडतायत एक वर एक. आणि तुम्ही म्हणता ही सांडगं करताय तर एका ताई साहेबांना पाहिजे 2 किलो सांडगं, ती बनवून द्यायचे ते, म्हणून ही सांडगं बनवायला चालल्या त्या. आणि शुभ्रा आमची सेम टू सेम आमचं बघून शिकतीये, शिकती म्हणजे घेती सगळं. नको घेऊ बाबू. आप्पा काय करतात बघून ये का ताई. आप्पा हा पाणी वय पाणी लावून सांडगं करते सांगते आम्हाला. आप्पा काय करते बघून ये की जा. चला ताई साहेबांपासून त्या सुरुवात झाली. 2 किलो सांडगे त्यांना बनवून द्यायच्यात. तुम्हाला कोणाला जरी हवं असेल ना तरी घरगुती पद्धतीचं सगळं म्हणजे सगळं उन्हाळ काम आमच्या आईंच्या हातचं भेटेल होय.
हा.
आईंची रेसिपी असते ही. प्रत्येक गोष्ट जी मी बनवते ना, म्हणजे आम्ही बनवतो, आई बनवतात, त्या सांगतात, मी हळूहळू तसं करत असते. तर ही सगळं आमच्या आईच्या हातची चव आहे, जुन्या पद्धतीची एकदम मस्तपैकी. तर ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून लोणचं वगैरे तुम्ही सगळ्यांनी तर घेतले, तुम्हाला माहिती आहे लोणच्याची टेस्ट. परत अजून आपली दिवाळी काम घेतले, दिवाळी शंकरपाळ्या लाडू वगैरे. मग आता ह्याच्यावरूनच तुम्ही ओळखा की उन्हाळ काम पण बेस्ट असेल. आणि टाका पटापटा ऑर्डरी. आता उन्हाळा आहे तोपर्यंत ही उन्हाळ काम काय उन्हाळ्यातच बनवू शकतो, उन्हाळा झाल्यावर आपण काय बनवू शकत नाही. उन्हाळा संपला की विषय संपला, तेवढे 4 महिने असतात. ऊन जेवढं कडक आहे तेवढं. तर आता आहे कडक. तुम्हाला काही असो, कुरडई, पापड, पापड नाही सॉरी, तांदळाच्या पापड्या, परत अजून शाबू बटाटा चकली, चिप्स, शाबू बटाटा पापडी, असलं उन्हाळ्याचं काय पण तुम्हाला असू द्या, ती सगळं आपण घरगुती पद्धतीने बनवून तुम्हाला देऊ. आता व्हिडिओ तर तुम्हाला हळूहळू कळलंच. ज्यांनी कोणी घेतले ना दिवाळीचं सगळं सामान, त्यांनी हळूहळू ऑर्डर टाकायला सुरू केल्यात की आम्हाला द्या, आम्हाला द्या करून बनवून. तर द्यायचं सगळ्यांना बनवून जसं असेल तसं. बसली तिकडे जाऊन सावलीला, <laughs> कॅडबरी खात खात गेली ती. आता झोपणार, झोपच तर मग होईल. अजून 1 किलोच पीठ मळलंय ही, अजून 1 किलो मळायचे. 2 किलोचे सांडगे बनवायचे तुम्हाला तर माहिती आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि टाका ऑर्डर टाका, सपोर्ट करा आम्हाला छान असा.